5,000 वाढले म्हणून आपण खुश आहोत का? नाही, कारण आपल्याला परत 6 महिने प्रसूती रजा मिळवून घ्यायची आहे, बरोबर आहे. दिवाळी बोनस म्हणजे आपल्याला जे भाऊबीज अंगणवाडी सेविकांना मिळते ती पण आपल्याला मिळवून घ्यायची आहे. आणि परत आपल्याला समोर त्या पगारासाठी, वाढीवासाठी आपल्याला दिल्लीमध्ये एक मोर्चा घ्यायचा आहे. मोर्चा करायचा आहे ना. आपण पहिले धक्काबुक्कीने जात होतो, फुकट जात होतो, तर आता आपल्याला रिझर्वेशनने जायचं आहे, कारण आपण आता आपले पैसे वाढलेले आहेत आणि आपण तेवढा पण देऊ शकतो, बरोबर आहे ना. आणि काम एवढे हेडवर वाढलेले आहे की गरोदर माता शोधलीच पाहिजे, महिन्यातून दोन तरी पाहिजे, पाहिजे ना. थुंकी नमुना घेतलाच पाहिजे, कारण टीबी आपल्याला 2025 पर्यंत मुक्त करायचा आहे, हो ना. तो कोण करेल? आशाच करेल. MPW nurse काही करणार नाही. आणि रिपोर्ट देऊ तर कोण देईल? आपणच देऊ, तेव्हाच वरती रिपोर्ट जाईल, बरोबर आहे ना. म्हणजे भरपूरसे काम आपल्यालाच करायचे आहे. त्याच्यामुळे आपल्याला आवश्यक आहे शिकणं. आपण शिकतच राहायला पाहिजे, कारण जसं आपण समोर जातो तसंच आपल्याला अनुभव येतो, बरोबर आहे की नाही? मग आपल्या जसं आपल्याला अनुभव येतो तसंच आपल्याला युनियन फी पण द्यायची राहते, बरोबर आहे. आपल्यासाठी झटतात, युनियन झटते ना. मग आपण भलाही आपण त्या युनियनमध्ये सामील होतो, पण त्यांचं आपण आपलं नेतृत्व करतात ते, तर आपलं एक कर्तव्य असते की आपल्या बहिणीकडून PHC मधून, तालुक्यामधून आपली युनियन फी जमा करणे.
कमी वाटतं.
संघर्ष निधी ठेवलेला आहे 2,500 रुपये आणि परत 200 रुपये तुमची काय सदस्य फी आहे ती पण द्यायची आहे आणि सगळ्यांनी जमा करायची आहे न घाबरता, कारण सगळ्यांचे पैसे आलेले आहेत, आलेले आहेत ना, तर देऊन द्यायचे आहे. एवढंच बोलते. सर्वांना माझा लाल सलाम.
जाताना वाटू म्हणून सांगा.
तुम्हाला माहित आहे, वेळ होत आहे.